ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
श्रीगोंदा तालुक्यातील पूर्व भागामधील रस्त्याच्या दुरावस्थेविरोधामध्ये शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के यांनी टाकळी कडेवळीमध्ये आमरण उपोषण सुरू केलंय. रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामांविरोधामध्ये हे आंदोलन छेडण्यात आलंय. उपोषणादरम्यान प्रशासनानं 15 दिवसांमध्ये रस्ता दुरुस्तीचे लेखी आश्वासन उपस्थित अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर म्हस्के यांनी उपोषण मागे घेतलंय. मुख्य मागण्यांमध्ये आढळगाव शेडगाव रस्ता पुन्हा करणे, श्रीगोंदा कर्जत रस्त्यावरील पुलाचं काम पूर्ण करणे तसेच श्रीगोंदा हिरडगाव, चांडगाव आणि साळवणदेवी मार्गावरील खड्डे बुजवणे या मागण्या होत्या. उपोषणाला परिसरामधील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. प्रशासनानं आता तातडीनं रस्त्याची कामं पूर्ण करावीत अशी मागणी जनतेकडनं केली जाते. यावेळी आंदोलनकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
एक 8-10 दिवसापूर्वी शेडगाव ते आढळगाव फटा आणि त्याचबरोबर श्रीगोंदा ते हिरडगाव फटा आणि भिंगाण मार्गे टाकळी कडेवळी हा मधला रस्ता, ह्या रस्त्याची परिस्थिती आणि लोखाऱ्यावरचा एक पूल कर्जत बाँड्रीवर आपला असणारा, हे काम आत्ता तात्पुरते लगे झालेले वर्ष 2 वर्षसुद्धा झालं नाही, काय अजून अर्धा अवस्थेत आहे. आणि हे काम पूर्ण होत असताना हा रस्ता शेडगावपासून फाट्यापर्यंत अत्यंत खराब झाला जागजागी. आपणच त्या ठिकाणी पाठीमागं आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण तो प्रश्न ऐरणीवर आणला आणि ऐरणीवर प्रश्न आणल्यानंतर तातडीने तुमच्या ह्या बातमीची दखल घेतली आणि तो रस्ता माझ्या गावापर्यंत म्हणजे आमच्या चांडगावच्या सीमेपर्यंत कनार नाल्यापर्यंत त्यांनी तो तातडीने उकरला आणि तो तात्पुरता त्या ठिकाणी दुरुस्त केला. पण ते टाकळी तिथून पुढं टाकळीचं शिव ते इकडं शेडगावपर्यंत मात्र तो तसाच राहिला आणि तो इतका बिकट झाला, नंतर पाऊस झाला, आता त्यात जवळजवळ गुडघ्याच्या पुढचे खड्डे पडलेत. एक दिवशी त्या दहाव्याला जात असताना ते जाणवलं आणि म्हणून करता एक 7-8 दिवसापूर्वी पत्र दिलं आणि हे सगळे या रस्त्यावर छोटे छोटेच खड्डे आहेत, लय मोठाले नाहीत काही ठिकाणी आणि काही ठिकाणी मोठे आहेत, पण रस्ता आत्ता झाला आहे. आत्ता झाला रस्ता जर नादुरुस्त होत असेल तर पुन्हा तो रस्ता जर आत्ता लक्ष नाही दिलं तर पुन्हा त्याच्यावर कुठून निधी येणार आहे आणि म्हणून करता तो ह्या भागातल्या नागरिकांवर अन्यायकारक विषय आहे. म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसायचा निर्णय घेतला. पत्र दिलं, पत्र दिल्या दिल्या त्यांनी 4-5 दिवस वाट बघितली आणि नंतर मात्र माझे संपर्क केला, आम्ही चालू करतोय, आम्ही करणार आहोत आणि 4-2 दिवस त्यांच्या माझ्या त्याच्यामध्ये गेले आणि काल अचानक ते सगळे अधिकारी घरी आले आणि आम्हाला म्हणले की आम्ही इकडं काम बघायला गेलो होतो आणि जात जाता तुम्हाला भेटून जायचं म्हणून आलो. फोन केला, आले, भेटले आणि सांगितलं आम्ही सुरू केलं आहे आणि तुम्ही उद्याच्याला आज उपोषण करू नका. मी म्हणलं माझं तसं काय जमणार नाही, तुम्ही करायचंच होतं तर 8 दिवस अगोदर का चालू केलं नाही, इतके दिवस वाट बघायला लावली, आता आज रात्रीत मी थांबू शकत नाही आणि म्हणून करता आज टाकळीच्या सगळ्या ग्रामस्थांच्या साक्षीनं आपण या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. रावसाहेबांनी या ठिकाणी मला लेखी दिलेला आहे आणि कार्यकारी अभियंत्यांनी मला रात्री फोन केला, आपण ज्या पद्धत त्या पद्धतीने काम करून घेऊ. उपअभियंता साहेब घरी आले होते, त्यांनीसुद्धा सांगितलं की आबा तुम्ही ज्या ज्या वेळेस सांगता त्या त्यावेळेस आम्ही त्याची दखल घेतो, तुम्ही करू नका. आज मला नाशिकला जायचे, मला येता येणार नाही. म्हणलं तुम्ही नाही आला तरी चालेल, पण संबंधित ठेकेदार आणि त्या ठिकाणी काम बघणारे जे जरी पाठवलं तरी आपण त्या ठिकाणी आम्हाला समाधान झालं तर आम्ही थांबू. आणि त्या पद्धतीने त्यांनी येऊन आज आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की 15 दिवसाच्या आत त्या ठिकाणी खड्डे भरून त्या ठिकाणी रोलिंग करून किंवा ते दाबून घेऊन त्या आपल्याला पुन्हा मजबूतीकरण करता येईल अशा पद्धतीने आम्ही नवीन हे वापरून सिमेंट आणि खडी आणि त्याचा वापर करून त्या ठिकाणी तो रस्ता दुरुस्त करणार आहोत. वारंवार त्या ठिकाणी खचतोय आणि म्हणून करता सोलिंग करण्याची गरज आहे. सोलिंग करून पुन्हा डांबरीकरण करणार आहेत आणि 15 दिवसाचा कालावधी लागेल. 15 दिवसाच्या कालावधीमध्ये हा पूर्ण जिथं जिथं रस्ता खराब झाला आहे तो पॅच उकरून त्या ठिकाणी पुन्हा करण्याचा त्यांनी आपल्याला शब्द दिला आहे आणि म्हणून करता आज आपण या ठिकाणी आजचं सुरू केलेलं उपोषण लगेच सोडण्याची वेळ आली. त्याला कारण असं आहे की मशिनरी त्या ठिकाणी येऊन थांबल्यात, काही मटेरियल आणून टाकलं आहे आणि मागच्या वेळेचा अनुभव आहे मला की तुमच्या सगळ्या मीडियाने तुम्ही जे दाखवलं ते लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशीच तुमची बातमी आली, त्याच रात्री त्याला खडी आणि तिथं त्या ठिकाणी असणारं सगळं थोडंफार डांबर आणि बारकाले सगळी कच वगैरे आणून टाकली आणि अतिशय चांगलं केलं आहे. वरची डांबर राहिली पण ती त्यांनी केलेलं पुन्हा त्या ठिकाणी एवढा पाऊस काळ झाला तरी एक खडासुद्धा निघाला नाही आणि म्हणून करता जे राहिले ते तातडीने पूर्ण करावा. रावसाहेबसुद्धा या ठिकाणी आले, त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी दखल घेतली आणि लोकांना ते सुरळीत जायला रस्ता उपयोगात येणार आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.